कोकण विभागीय वीटभट्टी चालक मालक संघटनेचा मुरबाडमध्ये निर्धार एल्गार. ठाणे, पालघर व रायगड जिल्ह्यातील भूमिपुत्र असलेल्या वीट उत्पादक मालकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कोकण विभाग वीट उत्पादक चालक मालक संघटना व मुरबाड तालुका वीट उत्पादक चालक मालक संघटना यांच्या विद्यमाने निर्धार सभेचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रातील वीटभट्टी चालक मालक यांचे प्रश्न व यांच्यावर होणारे अन्याय हे सर्व प्रश्न फक्त आमदार किसन कथोरेच मार्गी लावू शकतात, असे मुरबाड तालुका वीटभट्टी चालक मालक संघटनेचे तालुका अध्यक्ष महेश देसले यांनी सांगितले.
आहे. परंतु प्रॉब्लेम्स असे होते की प्रत्येकजण प्रत्येक कार्यालयाला किंवा शासनदारी गेलेला असताना सुद्धा कधी आम्हाला कुठेही न्याय मिळाला नाही आहे. परंतु आमचे जिल्हाध्यक्ष साहेब कुंदनजी पाटील साहेब आहेत, यांनी आम्हाला सांगितलं की बाबा मुरबाड येथे एक सभा घ्या आणि त्या सभेसाठी प्रत्येक माणसाकडे साहेब गेले होते, परंतु कुठेही आम्हाला न्याय मिळाला नाही. तर आम्ही साहेबांना सांगितलं की आता एकच पर्याय आहे, आमचे कथोरे साहेब. आणि साहेबांना आम्ही खूप वेळा भेटलो आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही एक सभा लावा आणि त्या सभेला साहेबांनी आता मला जे आश्वासन दिलेलं आहे ते 100% पूर्ण होईल ही आम्हाला खात्री आहे, कारण की दुसरा पर्यायच नाही आहे. साहेबांनी दिलेला शब्द हा कधी आजपर्यंत खोटा ठरलेला नाही आहे आणि साहेबच करतील हा आम्हाला विश्वास आहे.
ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करताना चौकशी करा. जर माझा वीट भट्टी चालक मालक चुकला असेल तर बिनधास्तपणे गुन्हा दाखल करा. आम्ही आज संपूर्ण कोकणातील चालक मालक आमदार किसन कथोरे यांच्याकडे एक आशाच्या किरणांनी पाहत आहोत की ते आमचा प्रश्न सोडवतील आणि सोडविचारच अशी आम्ही आशा करतो, असे कुंदन पाटील, वीटभट्टी चालक मालक संघटना अध्यक्ष यांनी सांगितले.
खरं तर ही संघटना जी कोकण विभाग वीट उत्पादक संघटना ही 2009 पासून उदयास आलेली आहे. जे वीटभट्टी मालक आहेत हे आपल्या ठाणे जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल किंवा रायगड जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये शेतीला जोडधंदा म्हणून हा सुशिक्षित वर्ग ह्या वीटभट्टी व्यवसायाकडे वळलेला आहे. परंतु अनेक वर्षापासून शासनाच्या काही अटींना आम्हाला सामोरे जात होतो, परंतु शासन आता चांगला आम्हाला सहकार्य करतोय. परंतु काही माथेफिरू संघटना ज्या आहेत हे जाणून बुजून हे आदिवासी कातकरी बांधवांना चुकीचं मार्गदर्शन करतात आणि आमच्या मालकांवर खोट्या केसेस करण्याचा प्रवृत्त करतात, किंबहुना त्यांना आमिष दाखवतात आणि या खोट्या केसेस करण्याचा प्रयत्न करतात. आम्ही पालघरपासून अनेक डॉक्टर बघितले आमचा हा आजार बरा करण्यासाठी, परंतु आम्हाला कुठेही चांगला डॉक्टर मिळाला नाही. म्हणून आम्ही आता मुरबाडच्या चांगल्या दवाखान्यामध्ये आलेलो आहे, जिथे आम्हाला खात्रीने आम्ही सांगू शकतो की आमचे किसन कथोरे साहेब जे डॉक्टर आहेत ते आमचा आजार बरा करतील. ह्या दृष्टिकोनाने आजचा हा मेळावा आहे.
वीटभट्टी मालकांवर होणाऱ्या खोट्या ॲट्रॉसिटीची चौकशी करूनच गुन्हे दाखल करावेत. तसेच अवकाळी पावसामुळे लाखो रुपयांचे नुकसान हे वीटभट्टी धारकांचे होते, त्यासाठी शासनाने मदत द्यावी. यासाठी लवकरात लवकर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याबरोबर चर्चा करू, त्यांचा टायमिंग घेऊन मीटिंगचे आयोजन करण्यात येईल. कोणीतरी संघटना कातकरी समाजातील कामगारांना भडकावून वीटभट्टी चालकांवर ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल करण्यासाठी प्रवृत्त करतात, पण हे सर्व स्वतःच्या फायद्यासाठी या संघटना करतात. त्यामुळे संपूर्ण चौकशी करूनच गुन्हे दाखल करावे. संपूर्ण MAHARASHTRAत आज कातकरी समाजाची संख्या कमी होत चाललेली आहे, या गोष्टीकडे या संघटना लक्ष देत नाहीत. तसेच या समाजाला शासकीय योजना लाभ मिळावे यासाठी वीटभट्टी मालकांनीही पुढे यावे, म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करता, पण कातकरी समाजाच्या संघटना याबद्दल काही आवाज उठवत नाहीत. ते फक्त वीटभट्टी मालक आणि कामगार यांच्यातच वाद लावतात. मी आज आपले सर्व प्रश्न सोडविण्यासाठी तयार आहे, असे मार्गदर्शन करताना आमदार किसन कथोरे यांनी सांगितले. तसेच सर्व अधिकारी व पोलीस यंत्रणा यांना माझे सांगणे आहे की कोणत्याही वीटभट्टी मालकावर गुन्हा दाखल करताना सखोल चौकशी करूनच करा, असे त्यांनी बोलताना सांगितले. यावेळेस Murbad DYSP Shinde, Shahapur DYSP Milind Shinde, Murbad तहसीलदार संदीप आवारी, टोकावडा पोलीस निरीक्षक रक्कम, किन्हवली पोलीस निरीक्षक खैरनार हे पोलीस अधिकारी उपस्थित होते.
खरं म्हणजे आज कोकण विभागातील आणि आपल्या ठाणे पालघर मधील सर्वच वीट भट्टी मालक, चालक, वाहतूकदार यांनी एक खास करून निर्धार मेळावा या ठिकाणी ठेवला होता. त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फुटावी, न्याय मिळावा आणि नाहक कुठेतरी केसेस केल्या जातात अट्रॉसिटीच्या, वेठबिगारीच्या, त्याला कुठेतरी दिशा द्यावी, यासाठी खऱ्या अर्थाने त्यांनी एकत्र येण्याचा प्रयत्न केला होता. आज चांगला यशस्वीपणे त्यांनी त्यांचे प्रश्न मांडलेत. निश्चितपणे एका समन्वयाच्या भूमिकेतून चांगला विचार जर केला तर याच्यातून मार्ग निघण्यासारखा आहे. तो मार्ग शासनाच्या वतीने आणि संघटनेच्या वतीने एकत्रितपणे जर विचार केला तर नक्कीच त्याला न्याय मिळेल आणि यासाठी त्यांनी आज निर्धार मेळावा केला होता.
सर, आज वीट चालक मालक संघटनेचे जे आता जे व्यावसायिक आहेत, शेतकरीच आपण त्यांना म्हणू शकतो, ते कुठेतरी त्यांच्या भट्टीवर जे काम करणारे जे असं जे कामगार त्यांना दीपावली असू दे, गणपती असू दे, यांना अनेक वेळा मदत केली जाते आणि त्यांच्यावर ते एक कामगार म्हणून घेऊन जातात, परंतु त्यांच्यावर असं न होता काही संघटना डायरेक्ट त्यांच्यावर ॲट्रॉसिटी सारखे असे गुन्हे दाखल करतात, त्याबद्दल काय सांगाल?
एकतर या वीट भट्टीवर काम करणारा आपल्या कोकणामध्ये बहुतेक समाज हा कातकरी समाज आहे. कातकरी समाज हा बराचसा अशिक्षित आहे. अशिक्षित समाजाला एकतर व्यसनाला जोडलेला समाज आहे आणि त्यांना उलट घरादारापासून जेवढी मदत लागते ती देण्याचा प्रयत्न ही वीट मालक करत असतात. आणि ते केल्यावर त्यांना ज्या वेळेला येण्याची वेळ असते त्या टायमाला कोणीतरी त्याला पुढारी जातो आणि त्यांना उलट्या पद्धतीने सांगत असतो का तुम्हाला फसवलं जातंय, केलं जातंय, आणि मग ते दारू पाजून त्याच्यामध्ये कुठेतरी लिहून घेतात आणि त्यामुळं कुठेतरी खोट्या अट्रॉसिटी केल्या जातात. चांगल्या घरातला एखादा मुलगा, चांगल्या घरातला एखादा मालक वीट भट्टी करतो, या काही चोऱ्या करत नाही, त्याच्यावर जर अट्रॉसिटी झाली तर समाज बघताना त्याच्याकडे वाईट नजरेने बघतोय, त्याच्यावर अट्रॉसिटी झालेली आहे आणि अटक झाला. अटक कशा करता झाला तर चुकीच्या काही केलेलं नसताना सुद्धा जर अटक होत असेल तर समाजामध्ये त्याची प्रतिमा खराब होते. कारण म्हणजे त्यांना न्याय दिला पाहिजे आणि त्याला एकत्र बसवलं पाहिजे.
अनेक आज ठाणे आणि पालघर
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस या दोघांच्याकडे आमच्या दोघांनी आम्ही ठरवलं होता की त्यांना पत्र देऊन याची एक उच्चस्तरीय बैठक केली पाहिजे, त्याच्यावर एक समिती स्थापन केली पाहिजे. जर आमच्या अध्यक्षांनी तर सरळ सांगितलं तर आमचा वीट भट्टी मालक एखादा जर चुकला असेल, त्यांनी अन्याय केला असेल तर त्याच्यावर गुन्हे दाखल करा, पण नाहक एखाद्याच्यावर गुन्हा दाखल होऊ नये यासाठी आम्ही सगळेजण त्याकरता एकत्रितपणे त्यांची समिती.
तुमच्या विटेवर उभा आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. काही कमी पडणार नाही आहे.